नमस्कार, मी शामराव मोकाशी. महाराष्ट्रातील जनतेनं टू व्हीलर बाईक घेताना, जुन्या बाईक घेताना शंभर वेळ विचार करा. जुनी वाहनं घेताना आता स्क्रॅपिंग ॲक्ट हा झालेला आहे की पंधरा वर्षाचं जर वाहन असेल, समजा बाईक बाईक असेल किंवा कुठलंही रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, त्यांना रिटेस्ट करावी लागते आणि फक्त पाच वर्ष मुदत मिळते. नाहीतर ही वाहनं पंधरा वर्षानंतर भंगारमध्ये ही जातात, हे मात्र कुणी विसरू नका. तर प्रत्येकानं ध्यान देऊन जुनी वाहनं विचार करा आणि मगच खरेदी करा, नाहीतर मग तुम्हाला ह्या स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जर ही वाहनं गेली तर तुम्हाला पुन्हा आपली कष्टाची कमाई हडप होईल. व्यापारी लोक कशी बी गाड्या विकतात, तुम्हाला गोड बोलून गाड्या गळ्यात मारतील. कायदे हे वेगळे असतात आणि ह्या नोटिफिकेशन निघालेले आहे. कुठल्याही क्षणी हा कायदा आता लागूच झालेला आहे. त्याच्यामुळं जुनी वाहनं घेताना शंभर वेळ विचार करा, एवढंच माझं महाराष्ट्रातील जनतेला आव्हान आहे. फसू नका आणि जुनी वाहनं घेताना विचार करा, त्याचं मॉडेल बघा. फक्त पंधरा वर्षानंतर ही स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये वाहनं जाणार आणि ह्यांना रिटेस्ट करून पाच वर्षासाठी खाली परवानगी मिळणार आहे. तर प्रत्येकानं विचार करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.